सुरत शहर हे त्या काळी व्यावसायिकदृष्ट्या प्रसिद्ध शहर होतं. तिथे मुघली सत्ता होती. इंग्रज, डच आणि पोर्तुगीज ह्या लोकांच्या वखारी त्या समुद्रामध्ये होत्या आणि मुघलांच्या सत्तेमुळे ते इंग्रज, डच आणि पोर्तुगीज किंवा जे वखारवाले ते सगळे माजल्यासारखे करत. महाराजांना समजलं की सुरत शहर जर आपण लुटलं तर सुरतेमध्ये चांगल्या प्रकारे लूट भेटेल आणि आपला स्वराज्य कारभार हा चांगल्या प्रकारे चालेल आणि मुघलांवरती सुद्धा आपला धाक. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. त्यावेळेस स्मिथ नावाचा एक इंग्रज अधिकारी, त्यांनी महाराजांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला पकडले आणि त्याला 300 रुपये दंड आकारला आणि त्याला सोड. डचांनी असं लिहून ठेवलंय की 6 जानेवारी 1664 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुरतेमध्ये आले. त्यांनी आपला तंबू सुरतेपासून 2 कोसावरती अंतरावरती उभा केला आणि त्यांनी असं असं पण लिहिलंय की छत्रपती शिवाजी महाराज त्या तंबूमध्ये राहिले. एकदम साध्या पद्धतीचा तंबू होता आणि त्यांची जी माणसं होती ती उघड्यावर राहत होती. 10 जानेवारी 1664 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुरत शहर लुटून परत निघाले. त्यावेळेस डच अधिकारी असं म्हणतात की त्यांच्याकडे माणसं कमी आणि घोडे आणि बैल जास्त होते आणि त्यावेळेस.